नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर संच मान्यता प्रलंबित कामकाजाबाबत महत्त्वपूर्ण असा परिपत्रक प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा पत्रक काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता संच मान्यता प्रलंबित कामकाजाबाबत हा महत्त्वपूर्ण असा पत्र काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्यासमोर हा पत्र आहे. संच मान्यता प्रलंबित कामकाजाबाबत महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, दिनांक आहे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस व दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षण अधिकारी माध्यमिक प्राथमिक सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम प्रशासन अधिकारी मनपा नपा नप सर्व. विषय आहे प्रलंबित संच मान्यता कामकाजाबाबत. संदर्भ संचालनालयाचे पत्र जा क्रम या ठिकाणी पाहू शकता दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संचालनालयाच्या संदर्भीय पत्रान्वये आपणास संच मान्यता सन दोन हजार पंचवीस सव्वीस हे निर्गमित करण्यासाठी इयत्ता पहिली ते दहावी आणि बारा अकरावी ते बारावीच्या शाळा वर्ग तुकड्यांचे अनुदान प्रकार व माध्यमाबाबतची माहिती शाळेकडील स्कूल पोर्टलवरून भरून अद्ययावत करून घेणे आवश्यक असून त्याबाबतची कार्यवाही तात्काळ पुढील दोन दिवसात पूर्ण करून घ्यावी. सदरची कार्यवाही विहित मुदतीत न झाल्यास शाळांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता शिक्षण अधिकारी शि उ स यांच्या लॉगिनला उपलब्ध होणार नसल्याने विहित मुदतीत आवश्यक कार्यवाही करून घ्यावी. सदरची कार्यवाही न केल्याने एखाद्या शाळेची संच मान्यता उपलब्ध झाली नाही तर त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची या ठिकाणी नोंद घ्यावी असे देखील सूचित करण्यात आलेले आहेत. तथापि अद्यापही संच मान्यता कामकाज हे प्रलंबित असल्याने शिक्षकांचे वेतन भत्ते व अनुषंगिक लाभ अदा न झाल्यास अथवा त्याबाबत भविष्यात काही प्रकरण उद्भवल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय यांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, केंद्रप्रमुख व शिक्षण अधिकारी यांची राहील याची या ठिकाणी नोंद घ्यावी. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक. बघा, एकूणच अशा पद्धतीने संच मान्यता प्रलंबित कामकाजाबाबत हा जो महत्त्वपूर्ण असा पत्र आहे तो संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.